नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
विधान परिषदेची निवडणूक आज पार पडली. यामध्ये रयत क्रांती शेतकरी संघटनेचे माजी मंत्री सदाभाऊ खोत हे भाजपकडून विजयी झाले. त्यांना सव्वीस मते मिळाली आहेत. सदाभाऊ खोत विजयी होताच इस्लामपूर शहरासह सदाभाऊ खोत यांच्या बंगल्यासमोर कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत गुलालाची उधळण केली. यामध्ये कुटुंबियातील आई, पत्नी, बहीण, सुना, नातवंडे यांनी गुलालांची उधळण करत आनंद साजरा केला. यावेळी सदाभाऊ खोत यांच्या आई एम ट्वेंटी फोर न्यूजशी बोलताना म्हणाल्या की सदाभाऊ विजयी झाल्याने खूप आनंद झाला आहे, पण हा विजय फक्त सदाभाऊंचा नसून सर्व शेतकऱ्यांचा आहे. तर यावेळी सदाभाऊ खोत यांची पत्नी यांना आनंदाश्रू आवरता आले नाहीत. तर आम्ही सर्वसामान्य कुटुंबातील आहोत. सदाभाऊंनी सुरुवातीपासूनच फार कष्टातून दिवस काढले आहेत. यामुळेच आज आमच्या कुटुंबाला चांगले दिवस बघायला मिळत असल्याचे सदाभाऊ खोत यांची बहीण एम ट्वेंटी फोर न्यूजशी बोलताना म्हणाल्या. यावेळी कार्यकर्त्यांनी सदाभाऊ खोत यांच्या विजयाच्या घोषणा देत आनंदोत्सव साजरा केला.